हॅलो मित्रांनो, आज आपण बघणार आहेत का जे बांधकाम कामगार आहे त्यामध्ये तुम्ही क्लेमचा फॉर्म कसा भरू शकता. जे काही स्कॉलरशिप वगैरे, डिलिव्हरीचे फॉर्म झाले, वेगवेगळे स्कीम झाली, त्याच्यामधले तुम्ही फॉर्म कसे भरू शकता. तर त्यामध्ये आपण आज फक्त जे स्कॉलरशिप आहे जी मुलांना शिक्षणासाठी मिळते ते चेक करणार आहोत आणि ते तुम्हाला माहिती सांगणार आहेत का कसा फॉर्म भरायचा. तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी देत राहील. तर फटाफट आपण चालू करूयात. तर सगळ्यात पहिले आपल्याला जी बांधकाम कामगाराची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे, ज्याचं नाव आहे की महाराष्ट्र बांधकाम कामगार वेबसाईटवर जायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक बांधकाम कामगाराची नोंदणी झालेली पाहिजे. तर त्या साईटवरती गेल्यानंतर तुम्हाला खाली एक रेड याच्यामध्ये क्लेमसाठी दिलेलं असेल, अप्लाय फॉर अ क्लेम, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं वरती ऑप्शन येईल न्यू क्लेमचं, त्यावरती क्लिक करायचं आहे. न्यू क्लेम टाकताना तुम्हाला तिथं तुमचा MH number टाकायचा आहे. तुम्ही जर बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली असेल तर त्यामध्ये तुम्हाला MH number आलेला असेल, तो MH number इथं सबमिट करायचा आहे. तो MH number submit केल्यानंतर तुम्हाला सेंड OTPसाठी क्लिक करायचं आहे. तर सेंड OTP केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तिथं सबमिट करायचा आहे. तर मी फटाफट तो OTP submit करून घेतो. तुम्हाला फटाफट तो OTP submit करायचा आहे. तर फटाफट OTP submit केल्यानंतर तुम्हाला अशी प्रोफाईल म्हणजे इंटरफेस दिसत असेल, तसं तुम्हाला इंटरफेस येईल, तुमचं नाव वगैरे सगळं येईल, तुमचा फोटो वगैरे ज्याची पण नोंदणी असेल त्याचा फोटो, नाव, मोबाईल नंबर सगळे येतं. तर मी हाईड करेल थोडंसं, म्हणजे ब्लर करेल, कारण त्याच्यात प्रायव्हसीसाठी थोडं आहे. तर आपण फटाफट खाली यायचं आहे. नंतर खाली आल्यानंतर तुम्हाला जे पण तुम्ही ज्या पण तालुक्यात नोंदणी केलेली असेल त्या तालुक्याचं नाव इथं येईल, तो तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तो तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला स्कीम सिलेक्ट करायची. तुम्हाला एज्युकेशन स्कीम आहे, तिथं 4 स्कीम येतील, त्या चारपैकी तुम्हाला एज्युकेशनची स्कीम सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचा मुलगा कितवीमध्ये शिकतो, तुमचा मुलगा जर पहिली ते दहावीमध्ये शिकत असेल तर E01 select करायचं आहे. जर पहिली ते दहावीपर्यंत E01, दहावी अकरावीसाठी E03, जर दहावीमध्ये जर 50% पडले असेल आणि बारावीमध्ये जर 50% पडलेले असेल तर त्यासाठी E02 ही सिलेक्ट करायची स्कीम. नंतर तुम्ही जर बॅचलरची डिग्री करत असाल तर बॅचलरची डिग्रीसाठी तुम्हाला E04 select करायचं आहे. आणि जर तुम्ही इंजिनिअरिंगची किंवा मेडिकलची डिग्री करत असाल त्यासाठी तुम्हाला जे E05 आहे ती स्कीम सिलेक्ट करायची आहे. जर तुम्ही डिप्लोमा करत असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करत असाल तर तुम्हाला जी E06 आहे ती स्कीम सिलेक्ट करायची आहे. आणि जर तुमचं MSCIT झालेलं असेल आणि तुमची MSCIT होण्याच्या पूर्वी जर तुमची नोंदणी असेल तर तुम्हाला MSCITचे सुद्धा पैसे वापस भेटतात, त्यासाठी तुम्हाला E07 ही स्कीम सिलेक्ट करायची आहे. आपण सध्यापुरतं E05 scheme select करूयात, आपण फक्त माहिती बघूयात काय करायचं त्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे तुमचं जे नाव आहे, वारसदारामध्ये जे नाव राहतं ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे मुलाचं वगैरे.
कोण करतंय, तो कोर्स कोण करतंय ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इंजिनिअरिंगचं करतंय का मेडिकलचं करतोय ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुमचे शिक्षण कोणतं आहे, म्हणजे मेडिकलमध्ये कोणतं आहे काय आहे किंवा इंजिनिअरिंगमध्ये कोणतं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं वर्ष सिलेक्ट करायचं, तुम्ही कोणत्या वर्षामध्ये शिकताय. वर्ष सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कॉलेजचं नाव टाकायचं आहे. कॉलेजचं नाव तुम्ही तुमचं जर एखादं ऑटोनॉमस कॉलेज असेल त्या कॉलेजचं नाव टाकू शकता किंवा दुसरं कोणतं कॉलेज असेल त्या कॉलेजचं नाव टाकू शकता. त्यानंतर तुमचं जे कॉलेजला युनिव्हर्सिटी येते, तुम्हाला प्रतिष्ठान येतं, युनिव्हर्सिटी येते, ते तुम्हाला तुमच्या हिशोबानं टाकायचं आहे. जे पण तुमच्या कॉलेजचं युनिव्हर्सिटी वगैरे असेल ते टाकायचं आहे. तुमच्या कॉलेजचा ॲड्रेस, तुमचं कॉलेज कुठे आहे काय आहे ते सगळं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तुमच्या कॉलेजचा एक ईमेल ID लागेल, त्या कॉलेजचा एक ईमेल ID टाकायचा आहे तुम्हाला. कॉलेजचा ईमेल ID टाकल्यानंतर तुम्हाला एक कॉलेजचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॉलेजची ॲडमिशन डेट, तुम्ही कोणत्या तारखेला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आहे ते ॲडमिशन डेट लागेल. तर त्यानंतर तुम्हाला बाकी काही नाही, एवढे 4-5 माहिती भरायची, एवढंच या फॉर्ममध्ये भरावं लागतं. आणि डॉक्युमेंट काय काय जोडायचे, तुम्हाला चालू वर्षाचं बोनाफाईड जोडायचं आहे, ज्या पण वर्ष चालू असेल त्या वर्षाचं तुम्हाला बोनाफाईड जोडायचं. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कॉलेजचं आयडेंटिटी कार्ड, जे तुम्हाला कॉलेजमध्ये भेटतं ते आयडेंटिटी कार्ड जोडायचं आहे. त्यानंतर ज्याची तुम्ही स्कॉलरशिप भरत आहात त्याचं आधार कार्ड जोडायचं आहे. ज्याची भरत आहात त्याची, ज्याचं कार्ड आहे त्याचं जोडायचं नाही, ते ज्याची भरताय त्याचं जोडायचं. त्यानंतर तुम्हाला राशन कार्ड जोडायचं. राशन कार्डमध्ये जो पण मुलगाची तुम्ही स्कॉलरशिप जर भरत असाल त्या मुलाचं नाव असलं पाहिजे, नाहीतर ती स्कॉलरशिप रिजेक्ट होईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या हिशोबानं डेट घ्यायची आहे, तुम्ही कोणती डेट घेऊ शकता. आता सध्या तरी इथं जूनची भेटते, पण तुमच्या हिशोबानं तुम्हाला जी डेट भेटत असेल ती डेट घ्यायची. ती डेट घेतल्यानंतर तुम्हाला इथं पासबुकवर क्लिक करायचं आहे. हे क्लिक झाल्यानंतर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट नंबर येईल, त्याच्यावर ओके करायचं आहे आणि अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करायचं आहे. जी पण तारीख तुम्ही सिलेक्ट केलेली असेल त्या तारखेला तुम्हाला जी बांधकाम जवळचं बांधकाम कामगार विभागाचं जे आहे त्या तिथं जाऊन तुम्हाला तुमचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून थोडीशी माहिती देणार आहे मी, तर स्टे ट्यून. भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.